पहा प्रश्न नंबर तिसरा. तर तिसरा हा करत असताना अगोदर समजून घेऊया. दोन मूळ संख्यांच्या, कोणत्याही दोन मूळ संख्या ज्यांचा की गुणाकार हा आपल्याला किती मिळाला पाहिजे, सर्वात खालीलपैकी लहान संख्या असली पाहिजे त्यांचा गुणाकार. दोन मूळ संख्यांचा गुणाकार ह्या खालील दिलेल्या ऑप्शनपैकी असला पाहिजे, परंतु सगळ्यात लहान. मग यामध्ये हे 35 मोठे आहेत, त्याच्यापेक्षा लहान हा आहे, त्याच्यापेक्षा लहान हा आहे, त्याच्यापेक्षा लहान हा आहे. मग असा आपण अंदाज नाही काढायचा. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की प्रत्येकाचे मूळ अवयव बघूया. चला सांगा रे मूळ अवयव. 32चे मूळ अवयव सांगा. 32ला कितीने भाग जातो है ना?
16.
16 गुणाकारामध्ये 2, 16 दोन्ही 32, किंवा आणखीन छोट्यामध्ये 8 चौक 32.
चौक 32.
आता मला सांगा यामध्ये 2 ही मूळ संख्या आहे का? आहे, आहे ना. 2 3 5 7 मध्ये 2 ही मूळ संख्या आहे. 4 ही मूळ संख्या आहे का?
4 नाही.
नाही, ही मूळ संख्या नाही. 16 मूळ संख्या आहे का?
16 नाही.
नाही. 17 आहे पण 16 नाही. 8 आहे का?
नाही.
8 पण नाही. 7 आहे पण 8 नाही. म्हणजे 1 असून चालेल का मग? नाही. त्यांनी विचारले दोन मूळ संख्यांचा गुणाकार पाहिजे. 2 म्हणजे कंटिन्यू हे अशा सलग दोन मूळ संख्यांचा गुणाकार पाहिजे. मग याच्यात एकच मूळ संख्या आणि एक मूळ संख्या नाही, त्यामुळे हे आपल्याला ऑप्शन नंबर पहिला नको आहे. ऑप्शन नंबर 2मध्ये जा. 33, 11 3 जा 33, 11 3 33. मग मला सांगा 3 ही मूळ संख्या आहे का रे?
आहे.
आहे. 11 ही मूळ संख्या आहे का रे?
आहे.
आहे. चला ठीक आहे, दोन्हीही मूळ संख्या आहेत, दोन्ही मूळ संख्यांचा गुणाकार हा 33 मिळाला. ऑप्शन नंबर बी हे बरोबर आलेला आहे, परंतु तरीही आपण इकडचे दोन राहिलेले चेक करून घेऊया आपल्या समाधानासाठी. चला घ्या, 34 कितीच्या पाड्यात आहेत? 17 दोन्ही 34.
34.
मग बघा आता 2 ही मूळ संख्या आहे का रे? आहे. 17 ही मूळ संख्या आहे का रे? आहे. म्हणजे हे दोन्हीही मूळ संख्या आहेत आणि ह्या मूळ संख्येपासून मिळणारं हे उत्तर किंवा ही मिळणारी जी संख्या आहे ही आपल्याला इथे मिळालेली आहे. इथे सी पण मिळालेला आहे. ठीक आहे, आता 35 एक चेक करून बघूया. 17 35 कितीच्या टेबलमध्ये आहेत बघा बरं.
से
साता पाचा साता पाचा 35.
30.
मग बघा 5 ही मूळ संख्या आहे का रे? आहे, इथे आहे ना.
आहे.
7 मूळ संख्या आहे का रे?
आहे.
आहे. म्हणजे ह्या दोन्हीही मूळ संख्या आहेत आणि त्यांचाही गुणाकार किती आला आता? 35 आला आहे. आता आपल्याला हे 3 ऑप्शन मिळालेले आहेत असे. मग या 3 ऑप्शनपैकी सगळ्यात छोटा कोणता आहे? 33 आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय आहे? फक्त बी आहे. लक्षात घ्या मित्रांनो, फक्त बी, कारण त्यांनी विचारलेलं आहे सगळ्यात छोटी. मग ह्या तिन्हीपैकी आता सगळ्यात छोटी आपण निवडलेली आहे, ही आहे ही. ठीक आहे, पुढचा नंबर बघूया किंवा पुढचा प्रश्न बघूया, तोपर्यंत लिहून.